हाय गाईज, कसे आहात तुम्ही? Welcome to my vlog. तर आज सकाळी आम्ही चालू आहे प्रमोशनला आणि त्याच्या अधीनमधीन काही कामं असतील अजिंक्यचे ते पण करून घेऊ. तर व्लॉग पूर्ण बघा. तर गाईज, तुम्ही माझ्या मागे बघू शकता आंचल सिल्क मिल आणि इथे आज आपण व्हिजिट करणार आहे. हे आहे आपले ओल्ड पनवेलमध्ये. आपल्या इथे सगळ्यात स्वस्त साडी सुरतमध्ये भेटते, तसंच आपले पनवेलमध्ये सुरतचे रेट सारखी साडी भेटणार आहे आपल्याला. तर चला बघूया. अं, आणि इथे सगळे सगळे रेट एकदम रिझनेबल आणि फिक्स प्राइस मध्ये असणार आहे. तर आता आपण दादाला भेटू आणि मग बोलूया त्यांच्याशी. चला. तर मी व्हिजिट करते आणि व्हिजिट केल्या केल्या इथे मस्त साडीज बघा, एकदम पार्टी वेअर. आणि ह्याची प्राइस ऐकून तुम्ही एकदम चक्कर आणणार आहे. आपण दादाला पण भेटू. तर तसंच आपण एंट्री केली आहे आणि इथे बघा किती मस्त सेटअप आहे. फिक्स रेट आहे, दोनशे पासून साडी आहे आणि हीच साडी सगळीकडे पाचशे, सहाशे, आठशे असे भेटतात.
ब्लाउज पीस ठेवा आहे ना, पावती करून ठेवा.
तर अंशुल दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्याला जरा माहिती द्या आपल्या शॉप बद्दल.
तर आपला होलसेलचा काम आहे पर्टिक्युलरली आणि फिक्स रेट शॉप आहे, कारण की होलसेलचा काम आहे, नो डिस्काउंट.
हा, ओके, हा,
पण असं की जे पण तुम्ही घेणार ते तुम्हाला सुरतच्या रेटमध्ये तुम्हाला इकडे भेटू शकतात कुठले, कारण की मॅन्युफॅक्चरिंग पण भरपूर स्वतःची आहे.
ओके.
Sixty percent of the stock आमच्याच मॅन्युफॅक्चरचा आहे.
म्हणजे तुम्ही सुरतला पनवेलला घेऊन आलेत.
हां, असा करू शकता.
सुरत सुरतची रेट पनवेलमध्ये आणि इथे आपल्याकडे कुठेच असं रेट तर भेटत नाही, कारण की मी पण खूप जागेवर फिरली आहे.
एक ब्रांच तिकडे आहे आमचा, हां भेटू शकते. येस, बघा कसं आहे ना, एकतर ना व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार ते कस्टमर्सला ऑटोमॅटिक समजणार की आमचे रेट्स काय आहे, पॅटर्न्स काय आहे, कॉन्सेप्ट काय आहे.
ओके,
कारण की आम्ही कुठलाही म्हणजे अशी वस्तूमध्ये डील नाही करत सेकंड असते.
हा,
फ्रेश स्टॉक भेटणार, व्यवस्थित स्टॉक भेटणार, कुठलेही असो सेट वाईज माल भेटणार. जसं फॉर एक्झाम्पल मी हे साड्या दाखवतो, हा जस्ट आता आहे बघा, हे पॅकिंग होऊन चाललं आहे बाहेर, two hundred rupees मध्ये.
हम्म two hundred only.
Yes, व्यवस्थित सेट वाईज येणार.
हे प्रिंटेड साडी.
येस, आणि याचा कपडा बघा, मी शिफॉन आहे हा कपडा, क्वालिटी दाखवतो तुम्हाला. कपडा बघा.
गाईस, खरंच कपडा मस्त आहे.
आणि आमचे कलर रेंज मेन, आम्ही फेमस आहोत कलर रेंजमुळे. एकदम ब्राईट कलर्स, इंग्लिश टोन्स हे सगळे भेटेल.
हम्म
हे बघा.
मस्त
आणि डिस्प्ले काउंटर आहे, जसं कस्टमर्स आले त्यांना त्यांच्या हिशोबाने चूज करू शकता.
Display counter.
Yes, totally display counter आहे. असे ज्यांना जे पाहिजे ते वस्तू ते घेऊ शकता. रेट सर्वांवर लावले, ज्यावर नसेल त्यावर आम्ही सांगून देणार.
आणि खरंच हा, हे बघा फिक्स रेट आहे दोनशे, फिक्स रेट दोनशे पन्नास. हे दोनशे पन्नासला भेटेल तुम्हाला. आणि असे बरेच आहेत, बरेच डिझाईन्स आहेत, बरेच कलर आहेत, बरेच पॅटर्न आहेत आणि वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कपड्याचे मटेरियल्स आहेत.
भरपूर व्हरायटी आहे.
हा पण वेगळा आहे.
हे बघा. तर गाईज, आता आपण लग्न सराईसाठी गिफ्टिंग अँड बस्त्याची साडीज बघूया, जे की बाहेर पाचशे सहाशे ला मिळेल. इथे कितीला मिळणार सांगा?
ही वाली साडी टू फिफ्टी वाली आहे.
हा
चायना कपडा नाही आहे, कोरल सिल्क आहे, शिफॉन आहे ना, शायनिंग शिफॉन फॅब्रिक आहे. हा हेवी फॅब्रिक येतो.
हा
आणि नॉर्मली पाचशे सहाशे तर नाही सांगणार, पण साडेतीनशे चारशे वेगवेगळ्या रेंजमध्ये साडी भेटते. ही टू फिफ्टी रुपीजला आहे हे वाले साड्या. कलर रेंज तुम्ही बघू शकता.
मात्र टू फिफ्टी गाईज. आणि बरेच पॅटर्न म्हणजे कलर आहेत त्याच्यात आणि पॅटर्न पण वेगवेगळे आहेत इथे दिसत आहेत ते.
असेच भरपूर व्हरायटी आहे, रोज व्हरायटी येतात रोज. हा, वेगवेगळे डिझायनिंग्स आहेत.
हा.
आता बघा पुढे बघा,
ओ नाईस. त्याचा कपडा खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहे material.
to eight Zero,
Two eight zero बस.
दोनशे ऐंशी रुपये. हा, जॉर्जेटमध्ये येणार.
अरे वा, किती मस्त आहे बघा. प्रिंट पण किती सुंदर आहे आणि कलर किती फ्रेश वाटतोय हा.
हे सगळे टू एट झिरो.
ह्याच्यात कुठले कुठले कलर्स आहेत आपल्याकडे? ग्रीन कलर आहे एक, पिस्ता.
येस, पिस्ता कलर आहे, ग्रे आहे, स्काय ब्ल्यू आहे, लॅव्हेंडर आहे.
हा,
असे भरपूर वेगवेगळे पॅटर्न्स आहेत ना, वेगवेगळे हे येणार.
ओके
जसं हे कॉन्सेप्ट बघू, हे सोल्ड आउट काउंटर आहे.
ओके. हे आपले हे आपले मेहंदी हल्दीसाठी पण मस्त आहे बघा.
इकडे जो माल आहे तो विकलेला आहे. हा,
कलर किती सुंदर आहे.
पाहिजे असेल तर कॅटलॉग पीसेस भेटेल फोर एटी रुपीज.
फोर एटी मध्ये कॅटलॉग पीसेस आहेत आणि गाईज इथे फिक्स रेट आहे, फिक्स रेट. आणि इथला रेट खूप कमी आहे म्हणजे बाहेरपेक्षा. आणि हे बघा कुठल्या पण फंक्शन.
हा, कुठल्याही फंक्शनमध्ये समजा एकसारख्या साड्या पाहिजे तर त्यामध्ये कोरल सिल्क आहे. आपण फक्त हे आम्ही स्वतः हे मिलमध्ये एकसारखे बनवून घेतले टोटल.
हा, हे तुमची मिल आणि ह्यांचा स्वतःचा मिल आहे.
म्हणजे प्रोडक्शन आहे, मिल म्हणजे प्रोडक्शन आहे आमचा. आम्ही कपडा घेऊन डायरेक्ट टाकतो, कोण मीडिएटर नाही आहे, आम्हाला रेंट नाही लागत, कुठलाही मिड कॉस्ट जे असते ते नाही आहे आमच्याकडे.
हम्म.
भेटणार हंड्रेड पर्सेंट तुम्हाला स्वस्तच भेटेल इकडे. हे सगळे तेच पॅटर्न्स आहेत. हे बघा,
आणि भरपूर पॅटर्न्स आहेत, खूप आहेत हे
एकसारख्या साड्या ज्यांना लागतात ते त्यामध्ये घेऊन जाऊ शकता.
लॉट. हा, खूप खूप. हा,
हे भरपूर माल सेलमध्ये पण सेलिंगमध्ये पण जातो, जसं मार्केटमध्ये विकायला दुसरे दुकानदार घेऊन जातात विकायला.
बरोबर. हा,
हे ते कॉन्सेप्ट आहेत. आता हे यामध्ये एकसारख्या साड्या, हे साड्या हे बघा, हे बुकिंगचे माल आहे टोटल.
मिनी काठ. हे बुकिंगचे आहेत का?
हा, हे बुकिंगचे
ज्यांना असं काठपदरची साडी आवडत असेल आणि असं डेली वेअर मध्ये, हा डेली यूज साठी हवी असेल तर हे एकदम मस्त आहे.
सॉफ्ट मध्ये डेली यूज साठी बेस्ट साडी आहे.
आणि प्रिंट आणि कलर पण इतके सुंदर आहेत ना इथे.
याचा हा कलर
आणि ही ब्लॅक कलरची साडी पण खूप सुंदर आहे.
हे बघा, ब्लॅक कलरची
त्याच्यातच ब्लॅक कलर आहे, ब्लॅक अँड रेडचं कॉम्बिनेशन आणि एकदम सॉफ्ट आहे.
हे बघा,
हे डेली वेअर साठी एकदम.
डेली वेअर साठी कपडा पण एकदम मस्त आहे.
हा,
एकसारख्या पाहिजे यामध्ये भेटून जाईल तुम्हाला, एकसारख्या पण या पॅटर्न मध्ये भेटून जाईल.
आणि ह्याचा प्राइस काय आहे?
ही फाय फिफ्टी रुपीजची आहे.
Five fifty.
Without contrast घेणार तर फाय हंड्रेड रुपीजला येते. ती पण क्वालिटी मी तुम्हाला दाखवून देतो.
ओके. आणि फिक्स रेट.
ही पण सुंदर आहे.
हे बघा, five hundred.
हम्म Same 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 कपडा सेम आहे फॅब्रिक.
फॅब्रिक बघा कसं आहे ना, आम्ही फोनमध्ये फॅब्रिक नाही दाखवू शकत आहे, तुम्हाला इकडे येऊन बघायला लागेल.
हा नाही मी दाखवते नाही बघा किती सॉफ्ट आहे एकदम. आणि ह्याच्यात पण खूप सारे खूप स्टॉक आहे यांच्याकडे आणि व्हरायटीज पण वेगवेगळे आहेत, कलर पण वेगळे आहेत.
हे वाले झाले ना पिंटू? असा भरपूर स्टॉक आहे ना वरती लावलेले आहेत डिस्प्ले काउंटर डायरेक्ट वरती.
हा
ज्यांना जे पाहिजे चूज पण करू शकता तुमच्या हिशोबाने. तुम्हाला जे पाहिजे ते दाखवायला सांगणार, आमचे एम्प्लॉईज तुम्हाला प्रॉपर दाखवून देणार. आणि रेट वाईज आहे आमच्याकडे, कुठलीही साडी असो. हे बघा, चौदाशे पंधराशेला साडी भेटते, ओनली एट फिफ्टी रुपीजची आहे.
व्हाईट
सर्वांवर लेबल्स आहे, नसेल तर आमच्या आम्हाला विचारा, आम्ही प्रॉपर तुम्हाला गाईड करणार.
ही ब्लाऊज आहे वाटतं.
हे बघा, ब्लाऊज येणार असा, ऑल ओव्हर मल्टी येणार, पूर्ण साडी अशी येणार, सॉफ्ट येणार.
हा आणि साडी पण सॉफ्ट आहे, कॉटन मध्ये कॉटन मध्ये.
हा हा कॉटन आहे पण स्पॉन कॉट स्पन कॉटन आहे.
अरे wow,
Seven hundred rupees.
असं वाटतंय सिल्वर मध्ये केलाय सगळं, किती चमकतंय.
Yes, total silver weaving पटोलामध्ये.
पटोळा
ही आमची सर्वात जास्त चालणारी साडी, पट्टू साडी.
पट्टू साडी, हे आता तुम्ही मला सांगितलेली तीच साडी राईट?
येस, हे आमचं ऑनलाईन पण भरपूर जातो. याचे मी स्पेशल ब्लॅक कलर बनवलेत, मी तुम्हाला ते दाखवतो.
आणि
ऑनलाईन सेल होते, ओन डिझाईन आहे.
हे तुमचं ओन डिझाईन आहे ना? ओन डिझाईन आहे त्यांचं.
म्हणजे असं नाही की तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही भेटून जाईल, हंड्रेड पर्सेंट हे ऑनलाईनच विकतो आम्ही हे साड्या किंवा रिटेल स्टोअरमध्ये.
हे युनिक आहे, हे युनिक आहे कारण की हे ओन डिझाईन आहे त्यांचं. तुम्हाला भेटेल तर आंचल आंचल मिल मध्येच भेटेल, बाकी कुठेच नाही मिळणार.
हे बघा, हे special uniform colour black, black colour कोणी पण यामध्ये नाही बनवून देऊ शकणार.
dark हा
हे बघा साडी.
वाव
आम्ही पहिले काहीतरी क्रिएटिव्ह सोचतो, विचार करतो, मग नंतर क्रिएटिव्हिटी साडीमध्ये आणतो.
<laughs> नाही खूप सुंदर आहे ही, वेअर केल्यावर एकदम सुंदर वाटेल.
हे बघा साडी. हे तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता, तर स्क्रीनवर नंबर देणार आहे तसे, तर त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करून ऑर्डर करू शकता हे साड्या.
हा हा ती दाखवा ना.
सेवन हंड्रेड रुपीज.
ह्याला काय बोलू आपण? ही पण बट हा ही जरा आपली
हे साऊथ इंडियन कॉन्सेप्टच येणार आहे, फक्त विविंग चेंज केली आहे सर्वांमध्ये, असं आहे. बॅकग्राऊंड विविंग चेंज केली आहे, डिजिटल कॉन्सेप्टमध्ये पाहिजे. आमच्याकडे लिमिटेड स्टॉक, पण असं स्टॉक भेटणार जे मार्केटमध्ये पॉसिबल नाही आहे की भेटणार आहे तुम्हाला कुठेही असो, कारण की हे सगळे माल मोठे मोठे शोरूममध्ये जातो, कुठे अंधेरी असो कुठेही असो, हे टोटल आमचा स्टॉक तिकडे जातो.
हा हे मोठे मोठे शो. वाव, ह्याचा कलर बघ.
हे बघा साडी बघा,
पल्लू मी वेअर करून दाखवू का? हे बघ.
हे बघा सर फॅब्रिक बघा.
आणि कप फॅब्रिक खूप मस्त आहे.
आम्ही फॅब्रिक पण हेवी ग्रेडेशनचा फॅब्रिक घेतला, असं हलका फॅब्रिक नाही घेत, लो क्वालिटी फॅब्रिक आम्ही घेतच नाही.
हा खूप मस्त. आणि ह्याचं ब्लाऊजचा पण खूप सुंदर आहे हा.
हे बघा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार,
हम्म मस्त आहे.
नाही, ही डिझाईन थाउजंड रुपीजला आहे.
हा, Thousand rupees.
Yes, sari बघा, याचा हा कलर बघा. ॲक्च्युली तर हा कलर बघा, Fresh colour आहे बघा किती.
Blue colour.
ऑनलाईन कलर जो सांगतो आपण,
ओके,
काय म्हणजे हे साडी इझिली अठराशे सतराशे या रेंजमध्ये सेल करतात. फक्त थाउजंड रुपीजला आहे, हजार रुपयाला.
thousand rupees.
Yes, याचे कलर्स पण बघा तुम्ही,
कलर पण खूप फ्रेश आहेत सगळे.
कलर्स अजून येतात यामध्ये.
हा, आणि ट्रेंडी कलर्स आहेत.
नेहमी कलर्स न्यू न्यू कलर्स आम्ही ट्राय करतो की न्यू न्यू कलर बनवायचे.
आणि हे पण त्यांचंच डिझाईन आहे, हे पण कुठेच तुम्हाला मिळणार नाही.
नाही भेटणार हा.
अशी मला हा मला दुसरं पाहिजे, मला न्यू पॅटर्न पाहिजे, मला कोणीच घातलेली नाही साडी पाहिजे, तर इथे या, तुम्हाला अशी त्यांचे ओन डिझाईन्स मिळतील आणि ते पण लिमिटेड आहे.
येस, घेऊ शकता. आता ही साडी बघा, ही मोनोपोली आहे आमची. पोचमपल्लू कॉन्सेप्ट येतो.
ह्याचा हे शेड किती सुंदर वाटतोय. हा, असं हे पण डिझाईन आपले.
नाही, ही आउट आउटसोर्सिंग आहे ही साडी बघ.
ओके, कलर धूपछाव टाईप आहे ना?
हा, यामध्ये दुसरे कलर्स पण युनिक येणार. पोचमपल्लू साडी आहे.
हा कलर जरा धूप धूपछाव सारखा आहे.
यामध्ये युनिक कलर्स येणार, साऊथ इंडियन कलर्स जे येतात ना ते यामध्ये येणार टोटल.
हा, ओके, ही पण साऊथ इंडियन.
बघा कॉन्सेप्ट दाखवतो. बघा काय असतो की हे जे कॉन्सेप्ट मी दाखवतोय आज आहे उद्या नाही आहे, कारण की आमच्याकडे रोज बुकिंग होते, रोज स्टॉक निघून जातो. ऑनलाईन जास्त जातो रिटेलपेक्षा. आम्ही रिटेलमध्ये समजा माझा दुसरा स्टोअर आहे तिकडे टोटल रिटेल करतो, इकडे होलसेल करतो आणि ऑनलाईन करतो. हे सगळे ऑनलाईन जातात.
हा काहीतरी युनिक. आणि हे बघा ना, ह्याच्यात प्रिंट बघा चिंक्या, बघ.
हे पोचमपल्लू कॉन्सेप्ट आहे.
हम्म, प्रिंट वर वेगळी प्रिंट आहे अशी. टिंग हवं तर हे बघा इथे आहे. आणि आपल्याला असं लॉट पण मिळून जाईल ना ह्याच्यात, किती पाहिजे तेवढे मिळून जाईल ऑर्डर मध्ये.
हां, किती क्वांटिटी असो आम्ही ऑर्डर करून पण बनवून देऊ शकतो. हे बघा,
आणि हा कलर पण किती सुंदर आहे.
खूप यामध्ये सर्वांमध्ये कलर्स भेटेल. हा कॉन्सेप्ट बघा,
हा, हा पण पाचशे पन्नास ला आहे, फिक्स रेट आहे यांचा. आणि ह्याच्यात पण मिळून जाईल. हल्दीसाठी ज्यांना असं एकदम पूर्ण फॅमिलीसाठी पाहिजे असेल तर हे बघा किती सुंदर आहे. आणि त्याला पण काठपदर येते. ह्याचा ब्लाऊज बघू का? ब्लाऊज पण असं आहे.
रॉकेट ब्लाऊज येणार.
हा,
हे बघा,
ब्लाऊज पण इतकं सुंदर आहे पूर्ण व- असं.
हा ब्लाऊज येणार, पूर्ण टेबल प्रिंट केली. यामध्ये प्लेन घेणार तर ती फोर एटी रुपीजला पडते होलसेलमध्ये.
हा,
आणि ही विथ हे टेबल प्रिंट केलेली ऑल ओव्हर साडीला, ही आपल्याला पडणार फाय फिफ्टी रुपीजला, five five zero.
ओके, five फिफ्टीला. हा,
येस, प्लेनवाली ही येते. याच्यामध्ये नेहमी डिझाईन चेंज होतात.
डिझाईन चेंज होत राहतात का?
येस, हे बघा, गोंडे येणार, व्यवस्थित ब्लाऊज येणार, साडीची लांबी रुंदी पुन्हा येणार.
अच्छा, से सगळं सेम आहे, बस प्रिंट वेगळे आहेत ह्या जरा.
येस, आणि आमच्याकडे कट पुन्हा येणार, साड्यांची लांबी रुंदी पुन्हा येणार.
हा,
त्यामध्ये आम्ही चिटिंग अजिबात नाही करत. असं असतो ना की पैसे कमी, मग त्यामध्ये आम्ही म्हणजे कट कमी देणार, त्या सगळ्या आमच्याकडे सिस्टमच नाही.
हम्म,
होलसेल आहे त्यासाठी रेट्स कमी आहे.
ओके.
होलसेल आहे कारण की दादांचा स्वतःचा हा आहे शॉप आणि त्याला त्यांना भाडं भरायला नाही लागत, काहीच नाही, तर ते हा तर त्याचा त्याचं बेनिफिट आपल्याला भेटतोय, आपल्या कस्टमरला भेटतोय.
कुठलाही एक्स्ट्रा ॲडिशनल कॉस्ट नाही आहे आम्हाला कुठलाही, त्यामुळे तो भेटणारच आहे ते. बघा डिस्काउंट मागतात तर काय होतं, होलसेलमध्ये जो डिस्काउंट देतो ना तो होलसेलरच नाही आहे.
हा.
दहा टक्के पंधरा टक्के डिस्काउंट देणार, आठ ते दहा टक्क्यामध्ये तर बिझनेस होतो मार्जिन ठेवून.
हम्म. हम्म.
तर दहा टक्के डिस्काउंट स्वतःच्या घरी काय नाही घेणार का, मग दुसरा खर्च काय करणार?
बरोबर आहे.
ठीक आहे, स्वतःची जागा आहे, बाकीचा तर डिस्काउंट यासाठी आम्ही नाही देत.
हा
फिक्स रेट्स आहे पण प्रॉपर रेट्स आहे.
हा फिक्स रेट आहे, नो डिस्काउंट, बट जे रेट आहे ते खूप चांगलं आहे, एकदम कमी आहे मार्केटपेक्षा.
म्हणजे तुम्ही एकदा सुरतला जात असाल तर इकडे येऊन जावा, मी तर हे सांगतोय तुम्हाला.
हा हा म्हणजे सुरतला जायच्या पेक्षा तुम्ही इथे या, इथे तुम्हाला सुरतच्या रेटमध्येच भेटेल.
या भेटून जाईल,
सुरतला जाल तुम्ही तिकडे <laughs> तुम्हाला ट्रॅव्हलिंग जाईल, त्यापेक्षा इकडे या, इथे त्या ट्रॅव्हलिंगच्या पेक्षा चार चार साड्या अजून उचलून जाईल.
इकडे या, हंड्रेड पर्सेंट भेटून जाईल.
बरोबर आहे ना?
येस येस येस
चला ए अशी मध्ये
वेळ. आता ही साडी आहे,
ही ऑफिस टाइम मध्ये पण हा
ही रिकोजरी, ही साडीची रेट तुम्ही गॅस करा किती असेल एक अंदाजन.
ही जी सहाशे सहाशे आठशे.
सहाशे सातशे.
हा
ही साडी आहे फोर हंड्रेड रुपीजला, चारशे रुपये.
कारण की सॉफ्ट आहे.
त्यांचा ऍक्च्युली गॅस बरोबर आहे, मी त्यासाठी रेटवर हे हात ठेवला होता की मी तुम्हाला पण सांगितलं गॅस करायला, बाकी तुम्हाला पहिले सांगणार का फायदा काय.
अच्छा तुम्ही हा हा आठशे पर्यंत, because इथे हे सगळे म्हणजे ही खूप रिकोजरी आहे ना.
हा रिकोजरी, ही जरी हेवी कपडा हेवी आहे, ही फोर हंड्रेड रुपीजला आहे फक्त.
हा आणि कलर पण सुंदर आहे, फक्त चारशे ला.
मग यामध्ये तुम्हाला क्वांटिटी पाहिजे, क्वांटिटी भेटून जाईल. सुरतला ही साडी चारशे रुपयालाच भेटते. हे नॉर्मली रिटेल स्टोअरमध्ये जातात तेव्हा ही सहाशे सातशे या रेंजमध्ये भेटून जातात, त्यामुळे ते रेटचा फरक आहे.
हा हा सहाशे सातशे.
आता हे कॅटलॉग्स बघा, असे वेगवेगळे कॅटलॉग्स येणार, ब्रँडेड कॅटलॉग्स पण भेटून जाईल.
हे आपल्याला गिफ्टिंग ऑफिसमध्ये किंवा लग्न सराईसाठी किंवा वाव,
हे बघा, फॅब्रिक हेवी येणार आहे, सिक्स फिफ्टी रुपीज.
आणि कलर पण खूप सुंदर आहे. हा कलर बघा एकदा लुक घ्या, सगळे कलर्स एकदम मल्टी कलर टाइप्स आहे कलर्स.
आमचा मेन युएसपी कलर्स आहे, तुम्ही येणार ना इकडे कलर्समध्ये इतके मस्त मस्त कलर्स भेटेल, स्टँडर्ड पॅटर्न्स भेटेल आपल्याकडे.
आणि मला आवडते साडीमध्ये ते कलर्स, कलर्स हवेत आपल्याला एकदम सुंदर कलर आणि जरा पॅटर्न वेगळे वेगळे.
कलर्स
नाही किती सुंदर आहे हा, खरंच सुंदर साडी आहे.
असे कलर्स भेटेल वेगवेगळे, असे भरपूर कॅटलॉग्स आहे टोटल, वेगवेगळे पॅटर्न्स आणि वेगवेगळे कॅटलॉग्स भेटून जाईल. दुसरा का ना?
Three D print.
Yes, हे आमचे डिजिटल मशीन आहे, त्यामध्ये केलेली आहे. सातशे आठशे रुपयाला साडी भेटते, सिक्स हंड्रेड रुपीजला आहे. आणि इनकेस तुम्हाला ऑनलाईन मागवायची असेल सिक्स हंड्रेड प्लस शिपिंग आहे, फिफ्टी रुपीज शिपिंग चार्जेस असेल ऑनलाईनसाठी.
हे आता आपल्या इथे किती सातशे आठशे ला.
स्क्रीनशॉट घ्या, जे ऑनलाईन सांगतोय मी त्याचे स्क्रीनशॉट घ्या, आम्ही तुम्हाला पाठवून देणार.
स्क्री हा स्क्रीनशॉट घ्या तुम्ही. आणि किती सुंदर कलर आहे आणि प्रिंट डिजिटल आहे ना.
येस, आता ही साडी बघा,
Wow, this is my favourite colour by the way. Purple colour हा माझा फेवरेट कलर आहे.
six hundred plus shipping, fifty rupees shipping असेल.
किती गाईज, आता होळी ज- जवळच येते.
मी भरपूर पॅटर्न्स बनवतो ॲक्च्युली. हे हे थ्री फिफ्टी पासून आहे, पण ही जी साडी आहे थ्री फिफ्टी पासून यामध्ये प्रिंट येतात.
<laughs>
ही सिक्स हंड्रेडची आहे, तुम्ही कन्फ्युज नका हो. ही सिक्स हंड्रेडची आहे, plus shipping fifty rupees shipping आहे.
हा.
यामध्ये फॅब्रिकचा फरक आहे, हे फॅब्रिक हेवी आहे त्यासाठी त्यावर डिजिटल प्रिंट केलेली, मिल प्रिंट नाही आहे, डिजिटल प्रिंट हेवी आहे.
हम्म. हा.
ते ॲक्च्युली समोर समोर बघितलं तर कलर्स ग्रेडेशन सगळं माहिती पडेल.
होय, बघा.
हे साडीची प्राइस गेस करा नॉर्मली ही कितीची असेल. पहिले साडी बघा की हे कॅटलॉग येतो लक्ष्मीपती, अंबिका, ते सगळे कॅटलॉग येतो ना, त्याचा कपडा आहे हा.
ही महाग आहे.
तुमच्या हिशोबाने गेस करा की किती असेल फॅब्रिक मध्ये.
हजार बाराशे.
ही साडी आहे फक्त आणि फक्त सिक्स एट झिरो, हजार बाराशे फक्त सिक्स एट झिरो. कपड्याला हात लावला तर कसं वाटतंय बघा.
हा, कारण की ह्याच्यात प्रिंट पण वेग हा, ह्याला काय बोलतात?
हे नॉर्मली अंबिका, लक्ष्मीपती असे वेगवेगळे येतात. कार्विंग आहे आतमध्ये, कार्विंग आहे, जॅकॉट फॅब्रिक जॅकॉट असतो पूर्ण स- कपड्याला फॅब्रिक जॅकॉट आहे याला.
हा, कार्विंग ते. हा, म्हणून वेगळा कलर वेगळाच आहे.
समोर समोर माहिती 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 पडणार बघितल्यावर.
आणि हे बघा ना, असं दिसायलाच एकदम युनिक वाटतोय म्हणून
डिजिटल कॉन्सेप्ट आहे पण नील प्रिंट आहे. सिक्स एटी रुपीज, हजार बाराशेला साडी येते ही, six eighty rupees only.
मला खरंच वाटलं हजार बाराशेला असेलच, But me guess बरोबर केलाय बाहेरचा रेट.
बाहेरचा रेट नॉर्मली नाईन हंड्रेड पर्यंत भेटते या रेंजमध्ये, सिक्स एटी, कारण की माझा माल जो जातो तो नाईन हंड्रेड पर्यंत, साडेआठशे पर्यंत सेल करतात.
हा, आणि आपल्या इथे सिक्स फिफ्टी. तर आतापर्यंत तुम्ही व्लॉग बघितलंच आहे, तर इथे पण तुम्ही थांबून इथे व्हिजिट करू शकता आपले पनवेलच्या शॉपमध्येच.
येस, कुठून पण या, तुम्हाला खूप फायदा भेटणार. सुरतला जातात तर कॉस्टिंग वाढते, सगळं वाढतं तुमचा, जाणार येण्याचा खर्च.
ये ना, हा खाण्याचा खर्च त्यापेक्षा आपले पनवेलमध्येच आहे आणि सुरतच्या रेटमध्ये पनवेलमध्ये भेटतंय, तर अजून काय पाहिजे तुम्हाला?
पनवेलला या, एकदा व्हिजिट करून जावा. येस,
या
मेन शंभर साड्या पाहिजे, दोनशे साड्या पाहिजे, असे जे बल्कमध्ये हे फिक्स रेट आहे आणि व्यवस्थित रेट आहे.
आणि अजिबात बार्गेनिंग करू नका, इथे फिक्स रेट आहे. हा,
लुटायचं काम आमचा नाही आहे, ॲडिशनल कॉस्टिंग आमची लागत नाही, त्यासाठी जे आहे ते व्यवस्थित रेट्स देणार, तुम्हाला फायदा होणारच होणार आहे. हे बघा, असे भरपूर साड्या एकसारखे तुम्हाला पाहिजे असेल तर भेटून जाईल आपल्याकडे.
आणि आता मी वेअर केलाय मस्त साऊथ इंडियन साडी, किती सुंदर आहे. आणि व्लॉगमध्ये पण तुम्हाला मी दाखवलेलंच की आणि ह्याच्यात खूप सारे कलर्स आहेत, खूप सारे, म्हणजे जे कलर्स तुम्हाला हवे असतील ते कलर्स तुम्हाला मिळून जाईल इथे. तर नक्की व्हिजिट करा आंचल सिल्क मिल्कमध्ये, जे की आपले इथे पनवेलमध्येच आहे. आणि गाईस, ही दोनशे पन्नासची साडी अशी मी नेसली आहे, इतकी सॉफ्ट आणि कम्फर्टेबल आहे घालायला. तर आता
तर हे बघा, साडीची लेंथ पण पूर्ण येणार, लांबी रुंदी पूर्ण येणार, साडीची क्वालिटी एकदम व्यवस्थित येणार. शायनिंग शिफॉन फॅब्रिक आहे, चायना सिल्क कपडा नाही आहे हा. याचा स्टॉक बघा, हे एकसारख्या तुम्हाला पाहिजे वाटण्यासाठी तर एकदम मस्त गिफ्टिंगसाठी बेस्ट क्वालिटी साडीज आहे.
गिफ्टिंग अँड हा ऑफिसमध्ये, लग्न सराईसाठी, कशासाठी पण तुम्ही गिफ्ट करू शकता.
कोणाला पण देऊ शकता तुम्ही, खूप मस्त साडीज आहेत. म्हणजे ही वस्तू अशी आहे ना की तुम्ही कोणाला देणार तर ते हंड्रेड पर्सेंट ते नेसणार, असं नाही का ते गिफ्टिंग मध्ये गिफ्टिंग गिफ्टिंग मध्ये गिफ्टिंग नाही जाणार.
नेसणारच आहे, कारण की कलर इतका सुंदर आहे आणि प्रिंट एवढी सुंदर आहे.
हे बघा,
आणि ही आहे ना एकदम फिट होऊन येते, एकदम फिट शिफॉन आहे.
शिफॉन आहे, फॅब्रिक खूप मस्त येणार आहे.
ही साडी वेअर करून बघितले काठपदराची, इतकी सुंदर येल्लो साडी आहे. आणि तुम्ही जर तुमच्या घरात कोणाचं हलत असेल तर तुम्ही वेअर करू शकताय बघा, किंवा हल्दी कुंकूसाठी, कुठल्या सणासाठी किंवा पूजेसाठी आपण हे वेअर करू शकतो. इतकी सुंदर आहे आणि ह्याचं जर अरीवर्क केलं तर किती सुंदर होईल हा गेटअप.
एक बार एक बार झाडू वो शोकेस है ना, वो साफ करवाया.
खरंच खूप मस्त आहे. आणि मिर्या पण बघा किती मस्त पडल्यात.
महेंद्र जाय ऊपर तू.
तर चला आता आम्ही चाललोय वरती. वरती म्हणजे प्रीमियम सेक्शन मध्ये. आता आपण सगळे बघितले ते होलसेल आणि हजारचे खालचे रेंज मधले होते. तर आता आपण हजारच्या वरती आणि एकदम क्लासी अँड प्रीमियम साडी बघूया. चला. इथे आल्या आल्या आपल्याला बोर्ड दिसलाय फिक्स रेटचा. हा फिक्स रेटचा बोर्ड काय माहितीये, कारण की आधीच खूप कमी रेंजमध्ये विकतायत आणि त्याच्यात पण डिस्काउंट मागतात, म्हणून डिस्काउंट इथे भेटत नाही. आपण घ्या, कमी रेंजमध्येच भेटेल आणि चांगलं मस्त भेटेल. तर चला आता दादा आपल्याला दाखवतील साडी प्रीमियम. मी चालू आहे. तर आता आपल्याला सगळे डिझायनर आणि प्रीमियम साडी दाखवणार आहेत दादा. चला आपण लुक घेऊया.
हे बघा.
पिकॉक प्रिंट आहे ना इथे?
येस, पूर्ण विविंग येणार आहे, टोटल वर्क आहे.
हम्म वर्क.
फॅब्रिक हेवी घेतला आहे, साडी फुगणार नाही.
हम्म
आणि रेंज आहे फक्त आणि फक्त बाराशे रुपये, ट्वेल्व हंड्रेड रुपीजला ही साडी आहे.
ट्वेल्व हंड्रेड रुपीजला ही साडी.
येस, साडी बघा. वा. बनारसी कॉन्सेप्टमध्ये येणार. याचा पदर बघा फक्त. ह्या प्युअर डोला आहे, म्हणजे एक तर बँगलोरचा येतो, हा बनारसचा आहे, हा प्युअर आहे.
हा ओके.
पूर्ण कॉटनमध्ये पाहिजे असते.
हो.
हे कपड्याला हात लावा, मदुराईचा जो येतो
अरे हा कॉटन किती सॉफ्ट आहे एकदम.
हा कॉटन आहे, मर्सराइज कॉटन आहे हा.
हा हे बघा.
आणि हिची रेंज आहे फक्त आणि फक्त रेंट रेट आहे one zero five zero.
हा One zero five zero म्हणजे एक हजार पन्नास ला.
Yes, एक हजार पन्नास.
आणि हा कॉटन आहे ना, म्हणजे बघा आता किती पण हे केला, प्युअर कॉटन आहे, आपण किती पण केला तरी कॉटनचे कसे असे दा म्हणजे हे राहून जातो ना, गोळ्या पडतात.
प्युअर कॉटन आहे. हा, गोळ्या पडतात तसे नाही होणार.
हे बघा आता स्ट्रेट केला का लगेच स्ट्रेट होऊन जातोय तो.
मर्सराइज कॉटन आहे हा, बनारस टाईप आहे, पण ही साडी ऑर्गेन्झावर केलेली आणि ऑर्गेन्झा सॉफ्ट आहे, प्युअर ऑर्गेन्झा घेऊन ही साडी बनवलेली आहे.
है ना जरा. ओके.
हे बघा,
नेसल्यावर एकदमच फिटिंग मध्ये येईल, सॉफ्ट येईल एकदम सुंदर.
सॉफ्ट बसेल.
आणि का कलर पण ड्युल कलर आहेत त्याला, ड्युल तीन कलर आहेत बाय the way.
येस,
एक पिंक, लाईट पिंक आहे, राणी आणि हा तीन कलर आहेत.
मोरपीस आहे, राणी आहे आणि लाईट पिंक आहे. यामध्ये भरपूर कलर्स पण भेटेल तुम्हाला.
ह्याच्यात अजून कलर्स आहेत का?
येस, कलर भेटेल,
कलर्स तुम्हाला जितके पाहिजे तितके भेटेल.
सर्वांमध्ये कलर्स भेटेल तुम्हाला.
हा आणि ही आपल्या इथे कितीला?
साडेतीन हजार.
साडेतीन हजाराला. वाव,
हे बघा, आणि ट्रेंडिंग कलर्स भेटेल.
ट्रेंडिंग कलर्स आहेत सगळेच.
येस, ऑल ओव्हर बुट्टी आहे ना, असं नाही की मध्ये मध्ये खाली आहे. हे बघा, रेंज घेणार तशाप्रमाणे क्वालिटी आणि व्हरायटी येणार आहे. हे बघा,
आणि पल्लू बघा किती सुंदर आहे ना.
वाव, ह्याच्यात पण ह्याचा पल्लू पण सुंदर आहे.
साडी फुगणार नाही, एकदम व्यवस्थित बसेल, प्रॉपर बसेल साडी.
हा, तेच ऍक्च्युली लेडीजचा तोच प्रॉब्लेम असतो का फुगले फुगली नाही पाहिजे.
असं नाही की कडक असेल की फुगली नाही पाहिजे.
माझा पण तेच आहे.
आणि हे याची प्लेट्स एकदम व्यवस्थित बसणार, साडी एकदम मस्त बसेल, झोपून बसेल.
आता मी लवकरच नेसणार आहे ह्याला, थांबा जरा. दादानी दाखवल्यानंतर मी लगेच नेसून दाखवणेन तुम्हाला की कशी बसेल काय आहे, तुम्हाला अंदाजा पण भेटेल. आणि हे सगळे तुम्ही ऑर्डर पण करू शकता, असं काही नाही आहे, ऑर्डर करू शकता.
येस,
आणि ही सगळ्यात ट्रेंडिंग, जिथे गेला ही हा कलर आणि हा पॅटर्न येईलच. वाव,
हे बघा, रेंज वाईज साडी आहे. साडेतीन हजार, तीन हजार, चार हजार या रेंजच्या मध्ये विकते ही साडी.
बरोबर.
आमच्याकडे अठ्ठावीसशे ऐंशी आहे. फॅब्रिक बघू शकता, जरी बघू शकता आणि वर्क आहे प्लस. विदाउट वर्क विकते ते साड्या.
हा, वर्क आहे, डायमंड
याला वर्क आहे, टोटल स्टोन वर्क आहे. हे बघा.
आणि पल्लूला पण स्टोन आहेत ना.
येस, पूर्ण साडी अशी
हम्म, हे एम्ब्रॉयडरी वाली साडी हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याच्यात मस्त बांधणीचा पण टच आहे आणि इतकी सुंदर आहे, हँडवर्क आहे.
हँडवर्क आहे प्लस.
हे बघा, लागत अजिबात नाही त्याला, काही स्किनला प्रॉब्लेम नाही होणार. बरेच साडीमध्ये स्किनला प्रॉब्लेम पण होतो, हे काहीच नाही. त्यांनी स्वतःहून करून घेतलेली आहे ही साडी.
हे बघा, पुन्हा डिझायनर कॉन्सेप्ट आहे.
आणि हे खूप लिमिटेड स्टॉक असतात. हे चार पीस येतात, चार पीस मग गेल्यावरच दुसरे चार पीस येतात.
फिक्स येतात चार पीस, जातात चार पीस.
मग लवकर या, काय विचार करताय.
हे बघा, ब्लाऊज बघा याचा,
ब्लाऊज पण मस्त आहे आणि ह्याला कलर कॉम्बिनेशन बघा किती मस्त आहे, लाईट आणि डार्क कॉम्बिनेशन आहे.
लाईट डार्क कॉम्बिनेशन घेतलंय, प्रॉपर कॉम्बिनेशन आहे. याचा पूर्ण फ्लावरमुळे घेतलाय ते.
आणि हा, अँड हे पण पूर्ण भरलेलाच आहे, असं नाही का साधा, एकदम भरलेली साडी. आणि कितीला असेल? पाच हजार, सहा हजार, सात हजार नाही, कितीला?
Three five six zero
Three five six zero. तर वाट नका पाहू, लगेच या इकडे आंचल सिल्क मिल. तर आपल्या इथे ताई आली आणि ताईने ही साडी घेतली आहे सुंदर, जी मला पण आवडलेली. तर ताई कसं वाटतं इथे येऊन?
खूप सुंदर साड्या आहेत, तुम्ही कधी पण येऊन घेऊ श- घेऊन जाऊ शकता. ही साडी मला आवडलेली खूप, म्हणजे खूप सुंदर साड्या आहेत. नेक्स्ट टाइम आम्ही इथंच बस्ता बांधायला येणार. जेव्हा कुणाचं लग्न ठरेल माझ्या भाच्यांचं वगैरे, तेव्हा भाचीचं मी पार इथं म्हणजे इथंच येणार साडी घ्यायला.
<laughs> हा हा
खूप सुंदर साड्या आहेत, तुम्ही खरंच या आणि भेट द्या आंचल साडी सेंटर.
हो. आणि रेंज कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान रेंज आहे ही. आता ही साडी मला ही साडी मी आतापर्यंत कुणाकडेच नाही पाहिली. मी पूर्ण पनवेल फिरून इथं आले.
हा बरोबर.
हा, आणि त्याच्यानंतर मला ही साडी कुठंच नाही दिसली, मला इथं साडी दिसली, मला खूप आवडली.
हा, इथे पॅटर्नच त्यांचे युनिक असतात आणि ते स्वतः पण डिझाईन करतात, म्हणून ते आपल्याला युनिकच भेटेल इथे काही असेल तर.
खूप सुंदर पॅटर्न आहे. हा हा, आणि ही साडी मला फक्त दीड हजारामध्ये भेटली.
हा ना,
आणि तुम्ही पाहू पण शकता.
one four eight zero, चौदाशे ऐंशी.
one four eight zero.
चौदाशे ऐंशी, सॉरी सॉरी, आणि तुम्ही पाहू शकता साडी पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
<laughs> वीस
तुम्ही लग्नामध्ये पण घालू शकता, पार्टीला पण, पार्टीसाठी कुठे पण, पूजेला वगैरे खूप सुंदर आहे.
हा, कुठ पार्टीला काही असेल, हा खूप सुंदर आहे.
खरंच या, खरंच या बस्त्यासाठी तर मी सांगन तुम्हाला ह्या दुकानामध्ये अशी डिझाईन कुठल्याच दुकानात भेटणार नाही.
बरोबर आहे.
पूर्ण पनवेल फिरले आणि मला नशिबाने इथं ह्या आंचल सेंटर साडी साडी भेटली. खूप सुंदर आहे. प्लीज या आणि भेट द्या. Thank you.
Thank you, thank you so much. White colour मध्ये साडी.
साडी बघा,
वाव, ही बांधणी लुक वाली एक मला ना थोडीशी फील देते ना.
एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे. तसंच कॉन्सेप्ट आहे, लहरिया कॉन्सेप्ट दिला आहे साडीला.
ले रे हा.
हँडवर्क आहे कलकत्ताचा टोटल. हे बघा, बॉर्डर बघा साडीची.
ओ बॉर्डर बघा,
हे साडीचा ब्लाऊज बघा पूर्ण याच्यावर आहे. हे बघा कॉम्बिनेशन तुम्ही बघा, जेव्हा साडीचा ब्लाऊज येणार.
सुंदर आहे. हा, खूप मस्त युनिक डिझाईन आहेत जे की खूप कमी भेटेल तुम्हाला कुठेही.
आता हे बघा, ही आमच्याकडे ही आमच्याकडे सर्वात जास्त चालते. हे बघा,
पार्टी वेअर आहे, एकदम सुंदर.
आणि टोटल हँडवर्क आहे.
हँडवर्क आहे हे.
टोटल यामध्ये हँडवर्क आहे, बघा ना तुम्ही. हे बघा,
ओके, हा हँडवर्क केलेला आहे बघा.
आणि रेंज वाईज हँडवर्कच्या साड्या पाच हजार, सहा हजार, सात हजार या रेंजला भेटतात. ट्वेंटी सेवन हंड्रेडची ही साडी आहे, सत्तावीसशे रुपये फक्त. आणि सत्त सत्तावीसशे रुपयाला ही साडी फक्त फक्त सत्तावीसशे, ट्वेंटी सेवन हंड्रेड.
सत्तावीसशेची साडी आहे ही फक्त.
याचे मी तुम्हाला कलर्स पण दाखव.
थाउजंड रुपीजला आहे बघा. पंधराशे पर्यंत तर भेटूनच जातं, पंधराशे तेराशे पर्यंत बाहेर आरामात भेटतो.
येस, आरामात. बघा, हजार रुपयाला साडी येणार येणार.
आणि हा बसेल असं आजकाल सगळे बोलतात की हे बसत नाही साड्या, हे बसतात.
हा हा बसणार. हा जिमीचू फुगतो, ही साडी फुगणार नाही, ही व्यवस्थित बसणार तुम्हाला साडी.
हा जिमीशू फुगते. पल्लू.
ये साड़ी जो हमारा बहुत वायरल हुआ था, ये वो वाला साड़ी है.
हा, या ऑर्डर्स खूप आल्यात ह्या साडीच्या आणि हा व्हायरल साडी.
बहुत ऑनलाइन ऑर्डर्स आए थे इस साड़ी के.
आणि कितीला आहे माहिती आहे का पोरी? तुम्ही काय किती, तुम्हाला किती वाटतं हे किती असेल? तुम्ही सांगा तिकडे खाली. बाय the way मी आताच सांगून टाकते कारण की मला राहवत नाही आणि मला वाटत नाही की एवढे स्वस्तात पण मिळू शकतो. हे फक्त पंचवीसशे ला आहे, पंचवीसशे.
Twenty five हंड्रेडची आहे. रेडी टू वेअर साडी यामध्ये जी येते ती येते कमीत कमी तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार वेगवेगळ्या रेंजची.
आणि ते हा, आणि साडीमध्ये असं मस्त ह्याला बॉर्डर्स पण आहे आणि खूप सुंदर बॉर्डर आहे आणि कलर इतका सुंदर आहे की पार्टीमध्ये, कुठल्याही लग्न फंक्शन मध्ये, कुठे बर्थडे पार्टी असेल, काही असेल, त्याच्यात तुम्ही घालून गेले हा तर सगळ्यात पहिले तुम तुम्हालाच बघणार की अरे वा काय घालून आलात असं.
ही पंचवीसशेला येणार साडी, रेडी टू वेअर नाही आहे. वेस्टर्न वेअर कॉन्सेप्ट आहे. यामध्ये हा न्यू कॉन्सेप्ट आहे, हे बघा.
हा, हे बघा, ज्यांना काहीतरी युनिक वेअर करायचा असतो आणि अं, उद्या काहीतरी फंक्शन आहे आणि आजच वेअर करायचं आहे, तर हे तुमच्यासाठी आहे.
जॅकेट ब्लाऊज येणार.
बघा, ब्लाऊज रेडी आहे आपला, तुम्हाला फक्त अल्टर करायचं आहे.
रेडी आहे, येस.
आणि ही आहे साडी आपली.
फॉल बिडिंग आम्ही करून देणार.
ऑल बिडिंग पण ते करून देणार आहेत. हे बघा किती सुंदर आहे. आणि ही कितीला? ही पण पंचवीसशे?
नाही, अं, ही साडीची रेट आहे टू नाईन टू झिरो, कारण की याचा fabric imported आहे.
टू नाईन टू झिरो. हा, किती सुंदर आहे. ब्लाऊज खरंच छान आहे आणि वेअर केल्यावर तर अजून माझ्यावर असं वर, हे बघा किती सुंदर वाटतोय. काय मग विचार नका करू, लगेच या इथे आंचल सिल्क मिल. मी खाली तुम्हाला त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर, हे ऑनलाईन पण तुम्ही बुक करू शकता अँड तुम्ही इथे येऊन पण घेऊ शकता.
येस,
तर ॲड्रेस, नंबर सगळं तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल.
भेटून जाईल.
तर गाईज, तुम्ही व्हिडिओ बघितलं, तुम्हाला सगळे एकूण एक आम्ही प्रोडक्ट पण दाखवले साडीचे, कसं आहे, काय आहे, कसं माल भेटतो आणि का कमी भेटतो हे आम्ही सगळं सांगितलंय तुम्हाला. आणि दादांनी पण त्यांचे स्टोअरचा पूर्ण पूर्ण काय बोलतात अं, दाखवून दिलाय की कितीला किती कसं भेटते त्यांना. आणि त्यांनी तुमचा त्यांनी राज पण सांगितले का का कमी आहे इतकं. तर thank you दादा, खूप चांगला करतोय, <laughs> कमी मध्ये आम्हाला देतोय म्हणजे महिलांसाठी.
Thank you.
सो
बघा कसं आहे ना, क्वालिटी चांगली पाहिजे, कोणी पण असो.
हा.
आमच्याकडे व्हरायटीज तुम्हाला भाऊ भरपूर नाही भेटणार, असं आहे की एकदम लिमिटेड व्हरायटी भेटणार, काहीतरी वेगळा भेटणार. कुठलेही पॅटर्न तुम्ही बघणार ना, तुम्ही व्हिडिओ पण बघणार, तुम्हाला बघा चार पाच साड्या तर आवडणार आवडणार नक्की आवडणार,
आवडणारच. म्हणजे तुम्ही इकडे आले ना, एक साडी घ्यायला आले तरी पण चार साडी नक्कीच घेऊन जाणार, कारण की तुमची ती दोन साड्याचे नाही, एक साडीचे जे पैसे असतील ना तिथे तुम्ही दोन साडी इथे नक्की घेऊन जाऊ शकता.
घेऊन जाणार. दोन साड्या घेऊ शकता. येस येस घेऊ शकता.
तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या दादाकडे नक्की व्हिजिट करा आणि नक्की काहीतरी खरेदी करूनच जा, ही माझी इच्छा आहे.
नक्की या.
तर मी खाली त्यांचा ॲड्रेस, फोन नंबर सगळं देते आणि जर तुम्हाला जर इथे व्हिजिट करता नाही आलं तर तुम्ही नंबर घेऊन, ते व्हॉट्सअप नंबर घेऊन तिथे तुम्ही साडीचा, हा ते साडीचे फोटोज, साडीचा व्हिडिओ सगळं तुम्हाला शेअर करणार आणि तुम्ही ऑनलाईन पण खरेदी करू शकता.
स्क्रीनशॉट पाठवा.
Thank you.